नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांचा लाडका भारत. भारत कधी संपला नाही आणि कधी संपणार देखील नाही. संकट येतात प्रत्येकाच्या वाटेला, पण या संकटांना देखील लढणारा योद्धा म्हणजे हा भारत आहे. भारत आयुष्याच्या प्रत्येक युद्धात तो जिंकतो जो हार मानत नाही, तसाच ह्यो भारत आहे बघा. अहो मंडळी, या भारतनं पण लय काळ गाजवलाय बघा. या भारतनं कधी जिद्द सोडली नाही आणि कधी सोडणार देखील नाही. पण त्या दिवशी वडकीच्या मैदानात मला दुखापत झाली आणि भारत नावाचं वादळ शांत झालं होतं. तुमच्या पण डोळ्यातनं पाणी आलं असेल जेव्हा या भारतच्या पायाला लागलं होतं. माझ्या मालकाला पण लय वाईट वाटलं होतं बघा. त्या दिवशी मला मैदानात लागलं. माझं मालक माझी लय काळजी करतात बघा. 2 वर्ष झालं या आजारामध्ये होतो बघा भारत. तुम्ही लोकांनी मला धीर दिला म्हणून तर तुमच्या प्रेमासाठी या आजारातून उठला आणि तुमच्या प्रेमासाठी पळाला हा भारत. माझ्यावर लय जीव आहे बघा तुम्हा सर्वांचा. माझ्या मालकाचा पण माझ्यावर लय जीव आहे. माझं मालक म्हटलं तर उत्तम शेठ गवळी आणि किरण आप्पा कालगावकर या 2 वस्तादांनी मला चांगलं सांभाळलं बघा. या भारतला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून डॉक्टरांकडून उपचार करून घेतलं आणि मला नीट केलं. अहो तुमच्या सर्वांचा लाडका भारत आणि सुंदर या 2 वस्तादांनी महाराष्ट्र गाजवून ठेवला होता. अहो बंदीच्या काळात म्हणा किंवा बंदी उठल्यानंतर या 2 बैलजोडांनी अखंड महाराष्ट्र गाजवला होता आणि आता देखील गाजवायची धमक ठेवतो हा भारत. अरे किरण आप्पाचं नाव घेतलं आणि उत्तम शेठचं नाव घेतलं तर अखंड महाराष्ट्रभर या दोघांचं नाव झालंय बघा. तो पण या भारतमुळं. सगळ्यांच्या मनावर राज्य करणारा हा भारत कधी हार मानला नाही आणि कधी हार मानणार देखील नाही. भारतचा त्या दिवशी खऱ्या अर्थानं कमबॅक झाला बघा. भारत अजून संपला नाही आणि कधी संपणार देखील नाही. अरे हे सिद्ध करून दावलंय बघा या भारतनं. लय जिद्दी आहे बघा भारत. त्या दिवशी मुळशीच्या राणा नि भारतनं एक नंबरचा गुलाल केला आणि त्या दिवशी खरं किंग भारत हाय का नाही सप्तहिंद केसरी उगच बोलत नाही त्या भारतला. अतिशय वेगाने आणि सुंदर जोडी धावली बघा. अरे या भारतचा मी फॅन आहे रे, म्हणून तर सगळ्यांच्या मनावर राज्य करणारी ही जोडी अखंड महाराष्ट्रभर गाजते बघा. सप्तहिंद केसरी भारत आणि सप्तहिंद केसरी सुंदर लवकरच बघा मैदानात एकत्र धावले पाहिजे ते. अरे हे जोडीला पहिल्यापासून स्पीड आहे आणि आता देखील खूप स्पीड लागेल बघा. भारत आता तंदुरुस्त झालाय आणि मैदान गाजवायला सज्ज झालाय.